नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हिंगोली तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पोटच्या मुलानेच जन्मदात्या आई वडील आणि सख्या भावाचा निर्दयपणाने खून केला आहे. हा खून करण्यासाठी त्याने क्राईम पेट्रोलसारख्या सिरियल आणि दृश्यमसारखे सिनेमे 5-5 वेळा पाहिले आणि हा पिक्चर पाहूनच त्याने गेम प्लॅन, मर्डर प्लॅन बनवला आहे. अपघाताचा बनाव रचूनच पोटच्या मुलानेच आई वडील आणि सख्या भावाला संपवलं. हिंगोली तालुक्यातील डिग्रस वाणी शिवारात आई वडील आणि मुलाचा मृत्यू झाल्याची घटना 4 दिवसापूर्वी घडली होती. त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात होती. मात्र आता तो अपघाती मृत्यू नसून त्याच्या पोटच्या मुलानेच ही हत्या केल्याचं समोर आलंय. त्यामुळे एकच खळबळ माजली आहे. तपासादरम्यान संशय आल्याने पोलिसांनी त्या कुटुंबातील मुलाची कसून चौकशी केली. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने त्याचा गुन्हा कबूल केलाय. त्यावेळी आरोपीने त्याचं कारण सांगितलंय. आई वडील आणि भाऊ खर्चायला पैसे देत नव्हते आणि त्याची बदनामी समाजात करत होते. याचा राग मनात धरूनच या मुलाने तिघांची हत्या केल्याचं कबूल केलंय. महेंद्र जाधव असे आरोपीचे नाव असून त्याने या हत्येसाठी दिवाळीपासूनच तयारी केली होती. आई वडील आणि भावाला संपवण्यासाठी महेंद्रने क्राईम पेट्रोल पाहण्यासाठी दिवाळीपासून सुरुवात केली होती. तसेच त्याने दृश्यम चित्रपटही 5 वेळा पाहिला. त्यातील सर्व बारकावे लक्षात ठेवूनच त्याने हा धक्कादायक प्रकार केला आहे. आरोपी हा अविवाहित असून कामधंदा न करता राहायचा. त्याचा लहान भाऊ विशाल जाधव हा गावातच पाणी पुरवठा कामावर होता. मात्र ते आरोपी महेंद्रला चांगलेच खटकायचे. तो सतत आई वडील आणि भावाकडून खर्चासाठी पैसे मागत होता. मात्र घरचे लोक त्याला पैसे देण्यास नकार द्यायचे. तसेच तो काम करत नसल्याचे सांगून त्याची बदनामी करायचे असा आरोप आरोपीने केला आहे. म्हणूनच त्याने या तिघांनाही संपवण्याचा कट रचला. सर्वप्रथम त्याला स्वतःला झोप येत नसल्याचे खोटे सांगून डॉक्टरकडून झोपेच्या गोळ्या लिहून घेतल्या आणि वाशिम येथून गोळ्या खरेदी केल्या. 9 जानेवारी रोजी आरोपी महेंद्र याने सगळ्यात पहिलं त्याच्या भावाला चहातून गोळ्या देऊन त्याला गाढ झोपेत असतानाच त्याच्या डोक्यात रॉड घालून हत्या केली. त्याच रात्री त्यांनी गावापासून जवळ असलेल्या नालीत भावाचे प्रेत फेकले. नंतर आरोपीने काही बहाणा करून आईला शेतात नेले आणि तिकडेच आईलाही संपवून त्याचा मृतदेह कापसात दाबून ठेवला आणि त्याच रात्री घरी येऊन वडिलांनाही झोपेच्या गोळ्या दिल्या. नंतर त्यांच्या डोक्यातही हत्याराने वार करून त्याला संपवलं. नंतर त्याने दुचाकीवरून आईचा आणि वडिलांचा मृतदेह भावाच्या मृतदेहाजवळच नेऊन टाकला.
तेथे दुचाकी देखील टाकली आणि याचा अपघाताचा बनाव केला. आई वडील आणि लहान भावाचा अपघातात मृत्यू झाल्याचे आरोपी महेंद्र याने संभाजीनगर येथे राहणाऱ्या भावाला कळवलं. मात्र भाऊ येण्यापूर्वीच त्याने मृतदेह उचलण्याची घाई केली आणि अपघाताची नोंद करण्यासाठीही तो घाई करत होता. तेव्हापासूनच पोलिसांचा महेंद्रवर संशय बळावला आणि यातच पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी बासंबा पोलीस ठाण्याचे सपोनी विलास चवळी यांना तपास करण्याच्या सूचना दिल्या. त्यावरून चवळी यांनी सर्वप्रथम महेंद्र याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने लगेच पोपटासारखा बोलू लागला आणि या तिघांचाही खून कसा केला याचा घटनाक्रम सांगितला.